Krishnai pearl शॉपीच्या ग्राहकासाठी आपण वेळोवेळी काही ना काही नवीन घेऊन असतो. तर या ताई आणण्यात आपल्या चरोलीवरून त्यांनी आपल्याकडे आल्यानंतर त्यांना दुकानमध्ये आल्यानंतर असे असे दागिने पाहायला भेटले की ते दागिने कोणाला दाखवतील असे. तर त्यांनी ज्या वस्तू भेटल्याची तुम्हाला दाखवतो, त्यांना आवडले हे. हे राजवाडी मंगळसूत्र त्यांना कस्टमाइज करून दिलेलं आहे आणि या मंगळसूत्राची लेंथ 36 इंची आहे. त्याच्यानंतर सुंदर असं मंगळसूत्र, हे छोटं न शॉर्ट मंगळसूत्र आहे जे सोन्यासारखं दिसतंय, हे एक मंगळसूत्र त्यांनी घेतलं. आणि हे एक शॉर्ट मंगळसूत्र जे कस्टमाइज आहेत, ते सगळे दागिने कस्टमाइज आहेत, हे एक त्यांनी घेतलं. आणि हे सुंदर असे हे जे मंगळसूत्र आहे हे क्रिस्टल बॉलमध्ये बनवलेलं मंगळसूत्र आहे, याची सुंदर अशी क्वालिटी आहे, हे त्यांना आवडली, एवढी सुंदर आवडलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना त्याचा पण मोह आवडला नाही. आणि आमची ऑफर चालू होती आता, जर तुम्ही एक मंगळसूत्र घ्याल तर दुकानमधल्या दुसऱ्या वस्तूवरती तुम्हाला कमीत कमी 20% डिस्काउंट, तर ह्या राजवाडे बँगल्सवरती त्यांनी 30% डिस्काउंट करून दिलेला आहे. त्यांना ह्या 30% डिस्काउंट केलेला आहे राजवाडे बँगल्सला. तर हा डिस्काउंट त्यांना मंगळसूत्र घेतल्यामुळे केलेला आहे. आणि आता त्यांची खरेदी बरीचशी झाली, तर आमची इच्छा आहे की त्यांना आमच्याकडून काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, एवढे सुंदर दागिने. त्याच्यामध्ये नथ पण घेतली आहे, सुंदर असे कस्टमाइज करून घेतलेली नथ आहे, एक 10 मिनिटामध्ये बनवली ही नथ, हे त्यांना आवडली आहे. आणि हा आहे हे नोज पिन, क्रिस्टल ओरिजिनल स्टोनमधली नोज पिन आहे हे. ताई, तुम्हाला हे मंगळसूत्र बनवून द्यायला किती वेळ लागला? मुलांनी किती वेळात बनवून दिलं मंगळसूत्र तुम्हाला?
15.
20 मिनिटामध्ये एक मंगळसूत्र बनवून दिलं. जे आमच्या दुकानाची खासियत आहे, जे लोक लांबून येतात ना, एखाद्याला जर वाटलं तर मला चेंज करून द्या, काहीतरी वेगळं करून घे, तर आम्ही सोडून बसू. तर 15 मिनिटामध्ये तुम्हाला कस्टमाइज करून मंगळसूत्र तुला. तर हे तुमची पूर्ण खरेदी झालेली आहे. तर या खरेदीवरती माझी इच्छा आहे की तुम्हाला एक वस्तू काहीतरी गिफ्ट द्यायची. तुम्हाला एक वस्तू गिफ्ट देतो. त्यांच्या हातातला हा जो कडा आहे त्याच्यामध्ये मायक्रो गोल्ड प्लेट त्याकडे बांगडी आहे, ते बांगडी तुम्हाला बाहेर गिफ्ट द्यायचं. त्याच्यामध्ये 2 तोडे आहेत, तोडा पाहिजे ती पाहिजे यस सेम असे बांगडी आहे, सोन्याच्या बांगडीसारखी परफेक्ट बांगडी, हे बांगडी त्यांना तुम्हाला जे आवडेल तुम्ही ते घेऊ शकता. आईची खरेदी झालेली आहे, जे साई नाही बांगडी आवडेल तर ही बांगडी आपल्याकडून आम्ही गिफ्ट दिले. तुम्हाला कसं काय वाटते बांगडीची क्वालिटी कशी वाटते गिफ्ट दिलेलं बांगडी?
छान आहे, खूप छान क्वालिटी.
जे क्वालिटीमध्ये मायक्रो प्रोडक्ट लिहिलेलं आहे, लोक या 1 ग्रॅमचे पण विकतात आहे. हे क्वालिटी सुपर आहे, बिंदास वापरा तुम्ही, सगळे दागिने चांगले वापरा. आणि ज्यावेळेस तुम्हाला नको असतील भविष्यामध्ये, तर दादा आम्हाला कंटाळा आला तर नवीन पाहिजे, एक्सचेंजला घेऊन या, त्यावेळेस तुम्हाला रिसेल व्हॅल्यू करून मिळत जाईल. सगळे दागिने कुठलेही फेकून देऊ नका, फक्त नोज पिन आणि नोज रिंग त्या एक्सचेंज होत नाही, आणि एक्सचेंज होत नाही किंवा बदलूनही मिळत नाही. ते सगळे दागिने आवड ग्राहकांची आम्ही पूर्ण करतो, हेच आम्ही कमवलेलं आहे.